सध्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकांमध्ये आपलाच पक्ष विजयी व्हावा, आपलाच उमेदवार विजयी व्हावा यासाठी सर्वच राजकीय पक्ष, त्यांचे कार्यकर्ते, नेते हे अगदी झटून कार्य करतायत आणि उमेदवार सगळे मतदारांना जाऊन विनवणी करतायत की आम्हालाच मत द्या. मात्र या सगळ्या दरम्यान जे उमेदवार आहेत त्यांनी आचारसंहितेकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे, कारण आचारसंहितेचा जर भंग झाला तर तुमची ही सगळी मेहनत वाया जाऊ शकते, यावर पाणी फिरलं जाऊ शकते, तुमचा उमेदवारी अर्ज देखील रद्द होऊ शकतो. याचंच सगळ्यात मोठं उदाहरण आहे ते म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना निवडणूक आयोगाने दोन हजार चौदा मध्ये दिलेला मोठा दणका. नेमकं त्या प्रकरणात काय घडलं होतं आणि आचारसंहितेचं पालन आपण कसं करायला हवं याच संदर्भात आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी देव इंगोले आणि तुम्ही पाहताय सत्ता वर्तुळ. मंडळी, प्रत्येक निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाने एक आचारसंहिता तयार करून दिलेली आहे. आचारसंहिता म्हणजे काय, तर निवडणुकीदरम्यान ह्या ज्या सगळ्या निवडणुका आहेत त्या निष्पक्ष व्हाव्यात आणि कुठलाही प्रलोभन किंवा काही न देता या निवडणुकीला प्रत्येकाने सामोरं जावं यासाठी काही नियम आणि काही तत्व हे निवडणूक आयोगाने ठरवून दिलेली आहेत आणि त्याचं पालन करणं हे प्रत्येक उमेदवाराला, सर्व राजकीय पक्षांना गरजेचं असतं. नेमकं काय असतं यामध्ये, तर प्रत्येक उमेदवारांनी काय करायला हवं म्हणजे निवडणूक आचारसंहितेचा भंग होणार नाही किंवा निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय ते आधी समजून घेऊयात. तर आचारसंहिता म्हणजे निवडणूक प्रक्रिया निष्पक्ष आणि स्वतंत्र व्हावी यासाठीची निवडणूक विभाग निवडणूक आयोगाने घालून दिलेले नियम आणि मार्गदर्शक तत्व आहेत. त्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर प्रचार खर्चाची मर्यादा आणि हिशोब हा एक महत्त्वाचा त्यातला मुद्दा आहे. सरकारी संसाधनांचा वापर टाळणे, जाती धर्मावर आधारित द्वेषपूर्ण भाषणं टाळणे, निवडणुकांच्या काळात मतदारांना कोणत्याही प्रकारचे आमिष न दाखवणे, असे सगळे मुद्दे यामध्ये येतात. आणि जर यातील काही मुद्द्यांचं व्हायोलेशन झालं किंवा उल्लंघन झालं तर मग काय होऊ शकतं, तर काय कारवाई होऊ शकते ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशभरात लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्न लागू आहे आणि या कायद्याच्या वेगवेगळ्या कलमा आहेत. त्यातील एक महत्त्वाचं कलम आहे ते म्हणजे कलम आठ अ आणि कलम एकशे तेवीस. यामध्ये या दोन कलमांमध्ये असं म्हटलेलं आहे, मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठीची गैरकृत्य करणे. जर मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी काही गैरकृत्य केली गेली म्हणजे पैशाचं आमिष दाखवलं, पैसे दिले किंवा मग त्यांना काही भेटवस्तू दिल्या, असं जर काही केलं तर या दोन कलमान्वये आपल्या उमेदवारावरती कारवाई होऊ शकते. त्यात काय काय येतं तर बघा, निवडणुकीदरम्यान मतदारांना लाच देणे, पैसा, वस्तू किंवा सेवांच्या स्वरूपामध्ये, धार्मिक किंवा जातीय किंवा भाषिक आधारावर मतं मागणे हे सुद्धा मागू शकत नाही. कुठल्याही धर्माच्या आधारावर तुम्ही मतं मागू शकत नाही, कुठल्याही भाषेच्या आधारावर तुम्ही मतं मागू शकत नाही, ते देखील आपल्या आचारसंहितेचं उल्लंघन होऊ शकतं. यासोबतच मतदारांना धमकी देणे किंवा त्यांच्यावर गैरवाजवी दबाव टाकणे, जाणून बुजून खोटी माहिती पसरवणे हे देखील निवडणूक आचारसंहितेचा भंग होऊ शकतं. यासोबतच यामुळे काय होईल, हे सगळं जर केलं तर काय होऊ शकतं, तर उमेदवारी रद्द होते आणि पुढील तीन ते सहा वर्षासाठी देखील निवडणूक लढण्यावरती बंदी घातली जाऊ शकते. आता वळूयात आपण अशोक चव्हाण यांच्या प्रकरणाकडे. अशोक चव्हाण यांच्या प्रकरणामध्ये नेमकं काय झालं होतं, तर अशोक चव्हाण यांनी दोन हजार नऊ मध्ये नांदेड जिल्ह्यातील भोकर मतदारसंघातून निवडणूक लढली होती आणि त्यावेळी त्यांनी पेड न्यूज म्हणजे वर्तमानपत्रात ज्या बातम्या छापून आल्या होत्या त्या पेड न्यूज असल्याचं निवडणूक आयोगाने ठरवलं होतं. मात्र जेव्हा खर्चाचा हिशोब अशोकराव चव्हाण यांनी निवडणूक आयोगाकडे दिला त्यावेळी या न्यूज ज्या होत्या, ह्या ज्या बातम्या होत्या यांच्या संदर्भातला खर्च कुठेही दाखवलेला नव्हता. त्यामुळे निवडणूक आयोगाने या सगळ्याला पेड न्यूज धरलं आणि त्या संदर्भात नोटीस सुद्धा त्यांना बजावली. समाधानकारक उत्तर मिळालं नाही. त्यानंतर या प्रकरण जे आहे ते बरेच दिवस असंच चालू राहिलं आणि याचा निकाल आहे तो दोन हजार चौदा मध्ये लागला. दोन हजार चौदा मध्ये अशोक चव्हाण यांना याच प्रकरणात निवडणूक आयोगाने पुढील तीन वर्ष कुठलीही निवडणूक लढण्यास बंदी घातली होती. हे महत्त्वाचं आहे. या प्रकरणावरून आपल्याला लक्षात येतं की हा सगळ्यात मोठा निकाल होता देशातला. एका माजी मुख्यमंत्र्याला निवडणूक आयोगाने मोठा दणका दिला होता आणि पुढील तीन वर्ष निवडणूक लढण्यावर बंदी घातली होती. यातून एकच दिसून येतं की निवडणूक आयोगाच्या समोर किंवा आचारसंहितेसमोर कुठलाही मोठा व्यक्ती नाही किंवा कुठलाही छोटा व्यक्ती नाही, कुणी जरी असेल तरी आचारसंहितेचं पालन करावंच लागेल. पुढे काय झालं या प्रकरणात, तर अशोक चव्हाण यांची आमदारकी रद्द झाली नव्हती, मात्र त्यांना तीन वर्षासाठी हे निवडणूक लढण्यावरती बंदी घातली होती किंवा त्यांना तसं रोखण्यात आलं होतं, आदेश देण्यात आले होते. पुढे ते हायकोर्टात गेले आणि मग प्रकरण अजून तसंच पेंडिंग आहे किंवा त्यात हायकोर्टाने त्यांना दिलासा दिला होता. मात्र आपण या सगळ्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे निवडणूक आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे आणि या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, नाहीतर मग आपली उमेदवारी रद्द होऊ शकते किंवा मग आपल्यावर फौजदारी कारवाई सुद्धा होऊ शकते किंवा आपल्याला पुढच्या निवडणुका लढण्यासाठी निवडणूक आयोग बंदी सुद्धा घालू शकतो. आपण अनेकदा पाहिलेलं आहे, निवडणूक निवडणुकीच्या दरम्यान भडक प्रचार केल्याने, धार्मिक प्रचार केल्याने काही काळ निवडणुकीचा प्रचार करण्यावर सुद्धा निवडणूक आयोगाने बंदी घातल्याचं अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. आणि या निवडणुकीमध्ये तर अवघे तीन ते चार दिवस उमेदवारांना प्रचारासाठी मिळणार आहेत. त्यातही जर का काही दिवस त्यांना जर बंदी घातली तर त्यांना प्रचार करता येणार नाही. आणि सरते शेवटी सगळ्यात महत्त्वाचं, निवडणूक आयोगाला जर असं वाटलं की हे प्रकरण फार गंभीर आहे तर थेट उमेदवाराची ही उमेदवारी सुद्धा रद्द होऊ शकते. त्यात भलेही तुम्ही अपीलमध्ये जाल, पण मात्र अपीलमध्ये गेल्याने तुमचं जे सामाजिक आणि राजकीय प्रतिमा आहे ती तर निवडणूक आयोगाने तुम्हाला बंदी घातल्यामुळे मलिन होऊ शकते. म्हणून आपली प्रतिमा जपा, निवडणूक आयोगाच्या सगळ्या नियमांचं, आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करा आणि निवडणुकीला सामोरं जा, नाहीतर अशोक चव्हाण यांचा सारखं प्रकरण आपल्यासमोर आहेच. तेव्हा निवडणुकीच्या संदर्भातली ही माहिती, आचारसंहितेच्या संदर्भातली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही आम्हाला कमेंट करून सांगा. अशीच कुठली माहिती आणखी तुम्हाला हवी आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आमच्या सत्तावर्तुळ या चॅनलला यूट्यूब यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर.